Sakshamnews Channel network आपल्या परिसरातील ताज्या बातम्या, चालू घडामोडी तसेच जाहिरातींसाठी सक्षम न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक. स्वर्गीय विजयकुमारजी भुतडा यांचे जयंतीनिमित्त पीएम श्री शाळेत शैक्षणिक साहित्य वाटपाचा कार्यक्रम संपन्न. पीएम श्री जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी मुलांची शाळा, सोनाळा येथे स्वर्गीय विजयकुमारजी भुतडा यांच्या जयंतीनिमित्त शैक्षणिक साहित्य वाटपाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. दिनांक जून 25 रोजी सकाळी 10:30 वाजता या कार्यक्रमाचे आयोजन भारतीय जनता पार्टी सोनाळा शाखेच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी सोनाळा नगरीचे सरपंच श्री हर्षलजी खंडेलवाल यांचे शाळेच्या वतीने स्वागत करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री प्रकाश बोदडे सर यांनी केले. आपल्या प्रस्ताविकात श्री प्रकाश बोदडे सर यांनी स्वर्गीय विजयकुमारजी भुतडा यांच्या कार्याची आणि त्यांच्या समाजसेवेची समर्पित कार्याची माहिती उपस्थित विद्यार्थी, शिक्षक, शिक्षका तथा कार्यकर्ता यांचे समोर दिली. स्वर्गीय विजयकुमार भुतडा हे अत्यंत दानशूर व समाजाभिमुख तथा आदिवासी भागात सेवाकार्य करणारे बहुआयामी व्यक्तिमत्व होते. त्यांचे कार्य सर्वस्पर्शी तथा सर्वव्यापी होते. त्यांचे स्मरण करत विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंचे वाटप करण्यात आले. यावेळी शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, ग्रामस्थ आणि सोनाळा स्थानिक भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी शाळेच्या मुख्याध्यापिका कुमारी बोपटे मॅडम यांनी आभार प्रदर्शन करून आयोजकांचे मन पूर्वक आभार मानले. सक्षम न्यूज चॅनल नेटवर्क करिता मुख्य संपादक श्री सुमेधभाऊ दामोदर, सोनाळा.
वनवासी आदिवासी लोकांसाठी काम करण्यासाठी विजूभाऊंनी खूप काम केलं. कसं काम केलं? या लोक, हे मुलं शिकले पाहिजे याच्यासाठी जामोदला एक आश्रमशाळा होते आणि लहानपणी म्हणजे त्या लहान पोरांपासून तर मोठ्या मुलांपर्यंत विजूभाऊ भुतडा म्हणून, विजूभाऊ म्हणून सर्व लोक ओळखतात. त्यावेळेच्या काळामध्ये विजूभाऊ जवळ एक वर्ष झाले आहे, काल त्यांची जयंती झाली आणि त्या निमित्ताने भारतीय जनता पक्षाने असं ठरवलं.